नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गव्हाच्या कणकेपासून पौष्टिक असा लहान मुलांना छोट्या भुकेसाठी पटकन तयार होणारा केक कसा करायचा. तो अगदी सोप्या पद्धतीने इथं मी केक दाखवलेला आहे आणि तेवढाच पौष्टिक असणारा आणि छोट्या भुकेसाठी हा अगदी मुलांना आवडणारा हा केक कसा करायचा ते आज आपण इथे बघतोय. चला मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पौष्टिक असा केक तयार करण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आहे एक वाटी एवढा रवा आणि त्यामध्येच मी अर्धे वाटी एवढी साखर टाकून हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. इथं अगदी एक मिनिटामध्ये हे रवा आणि जी साखर होती ती इथं मी बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथं बघू शकता जे आपलं केकचं प्रीमिक्स आहे ते इथं तयार झालेलं आहे. हे आता आपण बाजूला ठेवून घेऊयात. इथं घेतला आहे मी एक मिक्सिंग बाउल आणि आता यामध्ये मी टाकून घेणार आहे जे आपलं आत्ता मिश्रण बारीक करून घेतलं होतं रवा आणि साखरेचं ते मिश्रण. आणि ते तुम्ही बघू शकता पांढरं शुभ्र आपलं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता यामध्येच मी इथं टाकणार आहे कणिक. इथं मी ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने इथं कणिक घेतली आहे. रवा, कणिक आणि साखरेचं मिश्रण आहे ते आपण व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. आणि आता इथे मी टाकून घेणार आहे अर्धी वाटी एवढी तेल. ज्या वाटीनं आपण रवा आणि साखर घेतली होती त्याच वाटीनं मी इथं हे तेलही घेतलेलं आहे. तेलही व्यवस्थित आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. यामध्ये मी पाव चमचा होईल एवढी खायची बेकिंग पावडर आणि पाव चमचा होईल एवढा खायचा सोडा टाकलेला आहे. आणि फ्लेवर देण्यासाठी इथं मी पायनॅपलचा इसेन्स टाकलेला आहे आणि त्यातच मी पायनॅपलचा क्रश टाकलेला आहे. इथं क्रश आहे ते ऑप्शनल आहे, पण मुलांना चव छान येते म्हणून इथं मी क्रश वापरलेला आहे आणि त्यामध्येच थोडासा पिवळा कलर वापरलेला आहे. आणि यामध्ये दूध टाकून आपल्याला हे जे पायनॅपल केकचं मिश्रण आहे ते इथं तयार करून घ्यायचं आहे. इथे थोडं थोडं दूध टाकून मी हे केकचं जे बॅटर आहे ते इथे तयार करून घेते. इथे तुम्ही बघू शकताय अगदी पौष्टिक असणारा आणि तेवढाच टेस्टी असणारा हा जो केक आहे तो मुलांना नक्की आवडेल. इथे तुम्ही कोणताही तुम्हाला आवडणारा फ्लेवर तयार केला तरी चालेल, पण मुलांना जास्त करून पायनॅपलचा फ्लेवर आवडतो आणि चॉकलेट फ्लेवर आवडतो म्हणून मी आज इथं पायनॅपल फ्लेवर आहे तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि स्मूथ असं इथं आपलं जे पायनॅपल केकचं बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. या पद्धतीनं आपल्याला हे केकचं बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आता यानंतर इथं घेतला आहे मी सात इंचाचा एक केकचा टीन आणि त्याला आतून बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे बॅटर आहे ते मी टाकून घेते. इथे दोन ते तीन वेळा मी केकचा टीन आहे तो टॅप करून घेतलेला आहे, कारण आत जे आपले एअर बबल आहेत ते निघून जातील. आणि आपल्या इकडे बॅटर तयार होत होतं तोपर्यंत इकडे मी कढई आहे ती गॅसवर प्रीहीट करण्यासाठी ठेवली होती मीडियम टू लो फ्लेमवरती. आणि तर दहा मिनिटापर्यंत मी ही कढई आहे ती प्रीहीट करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये जो आपला केकचा टीन आहे तो मी ठेवून घेतलेला आहे. हा केक आहे तो आपल्याला जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मिनिटापर्यंत असाच बेक करून घ्यायचा आहे.
पंचेचाळीस मिनिटांनंतर तुम्ही इथं बघू शकताय आपला केक आहे तो छान असा बेक झालेला आहे आणि इथं मध्ये तुम्ही खड्डा बघू शकताय, तर केक आहे तो फुगत होता आणि वरून मी त्याच्यावर ताट झाकलं होतं, त्यामुळं तो जो केक आहे तो ताटाला चिटकलेला आहे आणि म्हणून मी त्यावरचं झाकणही चेंज केलेलं आहे. इथं केक आहे तुम्ही पूर्णतः असा थंड करून घेतलेला आहे आणि त्याच्या कडा सोडून केक आहे तो आपण एका ताटामध्ये डिमोल्ड करून घेऊयात. इथं केक तुम्ही बघू शकताय अगदी मस्त केक निघालेला आहे आणि इथं बघा टीनला सुद्धा अजिबात केक आहे तो चिटकलेला नाही. आपण टीनला बटर पेपर लावला होता त्यामुळं अजिबात केक आहे तो खालीही चिटकलेला नाही. आता इथं मी बटर पेपर काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय सॉफ्ट आणि स्पॉन्जी आणि तेवढाच हा टेस्टी असणारा पायनॅपल फ्लेवरचा केक आहे तो आपला इथं तयार झालेला आहे. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा पाच वाजता खाण्यासाठी हा केक आहे तो अगदी उत्तम पर्याय आहे. हा केक आहे तो आपण गव्हाच्या पिठापासून केलेला आहे, पौष्टिक आहे आणि सगळे आपण इथं घरातले जे आपले जिन्नस आहेत ते यामध्ये वापरलेले आहेत. इथे तुम्ही बघा खूप छान पौष्टिक असा हा आपला केक आहे तो तयार झालेला आहे. स्पॉन्जी आहे आणि तेवढाच टेस्टीही आहे. इथं तुम्ही कापताना तुम्हाला लक्षात येतच असेल की केवढा स्पॉन्ज इथं आपला छान तयार झालेला आहे तो. इथे पौष्टिक असणारा आणि तेवढाच मुलांना आवडणारा हा जो केक आहे तो इथे तयार झालेला आहे. तर ही केकची रेसिपी आहे ती घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.